खुशीच्या ऑपरेशनसाठी मिळाला मोफत उपचार, नवापूर एक्सप्रेस न्यूजची दखल. खुशीच्या हृदयाच्या उपचारासाठी मुंबई येथे फोर्टिस हॉस्पिटल येथे रवाना. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील रहिवासी खुशी सुनील पांचाल ही चिमुकली आपल्या आई वडिलांसोबत बुधवारी रात्री 8 वाजता खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथून मुंबई मुलुंड फोर्टिस हॉस्पिटल येथे हृदयाची शस्त्रक्रिया उपचारासाठी तिला पाठवण्यात आले आहे. खुशी सुनील पंचाल या मुलीच्या हृदयात दोन छिद्र होते. 2 वर्षापासून सदरची चिमुकली या आजाराशी लढा देत होती. खुशीच्या आई वडिलांची परिस्थिती हालाखीची व आई वडील अशिक्षित असल्याने उपचारासाठी अडचण निर्माण झाली होती. यासाठी खांडबारा सरपंच अविनाश गावित व खुशीच्या आई वडिलांनी नवापूर एक्सप्रेस न्यूजद्वारे मदतीचे आवाहन केले होते. त्याची दखल महाराष्ट्र शासन अंतर्गत RBSK या आरोग्य विभागाने नवापूर एक्सप्रेस न्यूजची दखल घेत खुशीला बुधवारी रात्री 8 वाजता मुंबई मुलुंड फोर्टिस हॉस्पिटल येथे मोफत शस्त्रक्रिया उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. खुशी या चिमुकलीवर मुंबई येथे मोफत तपासणी व शस्त्रक्रिया होणार आहे. सरपंच अविनाश गावित तसेच खांडबारा येथे शब्बीर मेमन यांनी खुशीला मदतीचा हात पुढे केला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.